आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
जत तालुका माडग्याळ येथील मनमंदिर नागरिक सहकारी पतसंस्था मर्यादित विटा येथील माडग्याळ वरिष्ठ शाखा अधिकारी मल्लिकार्जुन जावळकोटी यांचे शाखेमधील स्टाफने केला वाढदिवस साजरा. शाखेमधील वरिष्ठ ऋषी हिरेमठ, वैष्णवी सावंत, रेखा जाधव, संजय कसबे, रमेश माळी, पिग्मी प्रतिनिधी किशोर कांबळे, संगप्पा माळी सर्व उपस्थित होते. यावेळी मल्लिकार्जुन जावळकोटी यांचे सम्राट न्यूज चॅनलचे संपादक बाबासाहेब कांबळे यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन केला सत्कार केला. तसेच व्हॉइस ऑफ मीडिया हल्ला कृती समिती तालुका अध्यक्ष अंबाणा माळी यांनी मनोगत व्यक्त करत कविता म्हणाले, आयुष्यामध्ये बरीच माणसं भेटतात, काही चांगले, काही वाईट, काही कधीच लक्षात न राहणारे आणि काही कायमस्वरूपी मनात घर करून राहतात आणि मनात घर करून राहणारी माणसं त्यातलेच तुम्ही एक आहात. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा अशी कविता म्हणून वाढदिवस साजरा करण्यात आला.
येथील मनमंदिर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित विटा माडग्याळ शाखेचे वरिष्ठ व लोकप्रिय शाखा अधिकारी मल्लिकार्जुन जावळकोटी साहेबांचे आज जन्मदिन आहे. या ठिकाणी आपले सम्राट न्यूज चॅनलचे अ, संपादक बाबासाहेब कांबळे व आपले अ, पतसंस्थेमधील असलेले स्टाफ यांच्या वतीने आज त्यांचे वाढदिवस साजरा होणार आहे. तरी बाबासाहेब कांबळे यांनी साहेबांचे हार व पुष्प देऊन सत्कार करावे अशी विनंती.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.